काशीदचा समुद्रकिनारा हा चंद्रासारख्या आकाराचा आहे आणि मागे काशीद गाव वसलेलं आहे आणि हे गाव वसलेलं आहे सह्याद्रीच्या कुशीमध्ये. त्यामुळे एकंदरीत एक खूपच सुंदर असं निसर्गचित्र इथं पाहायला मिळतं. खूप सारे रिसॉर्ट, होमस्टे व कॉटेजेस इथे उपलब्ध आहेत. शिवाय मुंबई पुणेवरून एक छान वन डे ट्रिपसुद्धा आपण प्लॅन करू शकतो. सूर्यास्ताच्या वेळी सूर्याची सोनेरी किरणं समुद्रावर पडली होती, त्यामुळे समुद्राचा रंगच अगदी तांबूस सोनेरी झाला होता. सूर्यास्ताच्या वेळी लाटासुद्धा मंद झाल्या होत्या आणि प्रसन्नता उपलब्ध करून देणारं वातावरण तयार झालं होतं. अशा वेळी मन आणि मेंदूवरील सर्व भार मोकळा होतो. तर असाच काहीसा होता काशीद बीचचा सूर्यास्त.